धर्मवीर संभाजी महाराज यांच्याबद्दल निषेधार्ह वक्तव्य जे कमाल खाननी केलेलं आहे त्याचा मी प्रथमतः निषेध करतो. आणि कमाल खाननी जे काही आज वक्तव्य केलेलं आहे, जे लिखाण केलेलं आहे, ते कुठेतरी एक जेम्स लेमसारखा एक कुठेतरी हा एक जिहादी विचाराचा मनुष्य होता. आणि तशाच प्रकारचं आता तो खान म्हणल्यानंतर त्याच्याकडून वेगळी अपेक्षा आपण करणं काय म्हणजे अपेक्षा करणं चुकीचं आहे. खान म्हटल्यावर त्याला साहजिक आहे, त्याला छत्रपती संभाजी महाराजांचा एक द्वेष मनामध्ये असणार आहे, धर्मवीर संभाजी महाराजांचा द्वेष मनामध्ये असणार आहे आणि त्याच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल देखील द्वेष असणार आहे. कारण की शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे महाराष्ट्र आहे, त्यांच्या नावाने महाराष्ट्र ओळखला जातो आणि हे त्यांच्याबद्दल द्वेष करणं म्हणजे तर त्यांच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे. तर त्या व्यक्तीला ज्या वेळेला यदा कदाचित त्याचा म्हणजे तो कुठं दिसल, म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आला किंवा कुठेही त्या दिसल तो, म्हणजे यदा कदाचित आम्हाला मुंबईमध्ये जर कुठं आम्ही गेल्यानंतर तो कुठल्या कार्यक्रमात येणार असेल तर ज्या बोटाने त्यांनी लिहिलं असेल तर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाबद्दल काय केलेलं होतं हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तर ज्या बोटाने त्यांनी आज सोशल मीडियावरती काही लिहिलेलं आहे तर निश्चित त्याचा शाहिस्ते खान म्हणजे कमाल खान नाही तर त्याचा शाहिस्ते खान करण्याचं काम त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे केल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील मी तुम्हाला खात्री या ठिकाणी देतो.